काही कारणामुळे तुम्हाला सेवा करणं शक्य झालं नसेल, सेवेला सुरुवात करता आली नसेल तर तुम्ही अकरा दिवस दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची सेवा करू शकता. पाच डिसेंबरपासून सेवा सुरू करावी. दत्तबावनी अकरा वेळा म्हणावी. सिद्धमंगल स्तोत्राचं पठण करावं. अकरा पारायणं स्वामी चरित्र सारामृताचे तुम्ही करू शकता. तसंच गुरुचरित्रामधला चौदावा अध्याय, अठरावा अध्याय तुम्ही वाचू शकता. श्रीपाद श्रीवल्लभ पारायण करावं. सप्तशती गुरुचरित्रसार तुम्ही वाचू शकता. तसंच श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करू शकता किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. जे मंत्र तुम्हाला येतात त्याचा जप तुम्ही केला तरीही चालतं. संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर ब्रह्मचर्याचं पालन करावं. तसंच मांसाहार वर्ज्य करावा. या सर्व सेवा.